केले मोदक लाल गव्हाचे, काल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील काय सुखाचे देवा.
नमस्कार, तर आज आहे दिवस सातवा, म्हणजे गौरी गणपती विसर्जनाचा. तर मी आली आमच्या शेतावर, जिथे आम्ही गौरीचं विसर्जन करणार आहे. शेतामध्ये ठेवतात असं कुठेतरी जिथे वाहतं पाणी असतं तिथे विसर्जन करतात. तर तुम्ही ही बघा तुम्ही कशी प्रोसेस आहे ते. मला ॲक्च्युली माहीत नाही, असं माझ्या भावांचा मुलगा आहे, तो मला सांगणार आहे कशी प्रोसेस आहे पूजा करायची. सो हे आमचं शेत आहे.
बापरे, गौराई माते की.
जय.
तर अशी शेतामध्ये विसर्जन करायचे असते. आता मी शेताच्या मध्यभागी आलेली आहे. बापरे, फर्स्ट टाइम मी विसर्जन केलं आहे असं गौरीचं शेतामध्ये येऊन. बापरे, म्हणजे पाय बघा, ड्रेस पण माझा खराब झालाय. ठीक आहे, पण ऑप्शन आहे आमच्या शेतामध्ये. हे आमचं शेताचं काय म्हणतात त्याला?
क्यू.
हा, क्यू. असं आमच्याकडे क्यू म्हणतात, जिथे आम्हाला शेतातले मासे सुद्धा मिळतात पाऊस असला की. गौरीचं आता विसर्जन झालं आहे, आता आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तो त्याची तयारी जाऊन घरी आम्हाला करायची आहे, तर चला ती तयारी करूयात आपण.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या पत्ते खेळायला. नाचायला.
आधी.
नाही.
नाही, इकडेच इकडेच इकडेच,
नाही नाही नाही, पाच वाजता, पाच वाजता.
असंच आहे.
हा हा, तसाच आहे, पण ते आपल्या डोक्यावर घ्यायला लागेल ना, म्हणून तर आता तसं नको. बरोबर, त्यांच्याकडे असं असं होतं, दारात
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं
देव सर्व कार्येषु सर्वदा.
कार्येषु सर्वदा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
घे हातात घे. घे हातात. चलो.
चला.
पिशव्या घ्या, पिशव्या सगळ्या घ्या, पिशव्या सगळ्या घ्या.
हो हो, पिशव्या घ्या फुलांच्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. नको नको, इथे बरोबर आहे.
नाही ना, मग इथे उभे राहायला बरं पडेल ना, म्हणून मग मध्ये गॅप दिला.
कुठलं कोणता हार? हा शिलवले झालं आणलं. मला कोणता हार?
प्रेम कृपा जयाची. पावना जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पार्वती.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खूप धमाल मस्तीमध्ये, गाजावाजामध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही गणपतीचं विसर्जन केलं. आज 7 दिवसांचे गौरी गणपती आज यांचं विसर्जन झालं आहे. तर आजपासून हे बघा, आता विसर्जन करून आले, आजपासून घर एकदम खूप मोकळं मोकळं सुनं सुनं वाटेल. परत या मस्तीसाठी, धमालसाठी, मेन म्हणजे आम्ही जागरण खूप छान केलं होतं 7 दिवस. त्या दिवसाच्या तर वाट बघायला आम्हाला 1 वर्ष अगेन आता त्या गोष्टीची आम्हाला वाट बघायची आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब नक्की करा.